रावेर लोकसभा मतदारसंघात आपण किंवा रोहिणी खडसे लढणार नाही असं एकनाथ खडसेंनी आता स्पष्ट केलेलं आहे. डॉक्टरांनी आपल्याला निवडणूक लढण्यास मनाई केली असं खडसे म्हणाले. रावेर मतदारसंघात भाजपने रक्षा खडसे यांची उमेदवारी जाहीर केल्यावर राष्ट्रवादीकडून एकनाथ खडसेंची उमेदवारी निश्चित मानली जात होती. मात्र आता निवडणूकच लढणार नसल्याचं खडसेंनी म्हटल्यामुळे राष्ट्रवादी पुढे उमेदवार कोण असा प्रश्न आहे. रोहिणी खडसे यांनीही आपण लोकसभा नव्हे तर विधानसभेसाठी तयारी करत असल्याचं पक्षश्रेष्ठींना सांगितल्यानं आता राष्ट्रवादीच्या पुढे आयत्यावेळी दुसरा उमेदवार शोधण्याची वेळ आलेली आहे.
रावेर लोकसभा क्षेत्र से मैं तो चुनाव लड़ना नहीं चाहता, क्योंकि मेरी तबीयत ठीक नहीं है, डॉक्टर ने मुझे मना भी कर दिया, इसलिए मैं नहीं लड़ूंगा। दूसरी बात, रोहिणी ताई भी लोकसभा क्षेत्र के लिए और लोकसभा के लिए इच्छुक नहीं है। उन्होंने पहले से जो तैयारी की है, घोषणा की है और मुक्ताई नगर विधानसभा क्षेत्र का चुनाव लड़ने के लिए की है और इसलिए उसको भी कोई लोकसभा के लिए इंटरेस्ट नहीं है और इसलिए रोहिणी ताई भी लोकसभा क्षेत्र रावेर से चुनाव नहीं लड़ेगी।
मी गेले 4.5 वर्ष झाले विधानसभेची तयारी करते मुक्ताईनगर विधानसभेमधून. मागच्या गेल्या 2019ला देखील लढले होते. त्याच्यामुळे लढायला आधीचं प्रिपरेशन देखील लागतं आणि प्रत्येकाला तयारी देखील लागतं. आणि शेवटी बघा, पक्ष निर्णय घेत असतो. आम्ही कुणाला उमेदवारी द्यावी हे पक्षाचा निर्णय असतो आणि हे पक्षच ठरवतो की कुठला कॅन्डिडेट तिथे चांगल्या रीतीने लढू शकतो, म्हणून हा पक्षावरती सोडलेला निर्णय आहे शेवटी.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.